धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. पोचीराम कांबळे, जनार्दन मवाडे, गोविंद भुरवार, दिलीप रामटेके, चंदर कांबळे, नारायण गायकवाड, शरद पाटोळे, रोशन बोरकर, कुमारी सुहासिनी बनसोडे, कुमारी प्रतिभा तायडे, अविनाश डोंगरे, कवी विलास घुगरे आणि पॅन्थर गौतम वाघमारे. तुम्ही केला अस्मितेसाठी संघर्ष, तुम्ही केला अस्मितेसाठी संघर्ष, उद्ध्वस्त करून कुटुंब, उद्ध्वस्त करून कुटुंब आणि घर, वाटा राहिला शहीदांनो, वाटा राहिला शहीदांनो, तुमचा करण्या नामांतराची लढाई सर, तुमचा करण्या नामांतराची लढाई सर. नामांतर चळवळीतील शहीदांना, नामांतर चळवळीतील शहीदांना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. जय भीम, जय भीम, जय भीम.